Hey guys, welcome back to my YouTube channel. तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं, गुढीपाडव्याला दोन Announcement आहेत, तर त्यातली एक आपल्या logoची आहे. आता त्याचं काम चालू आहे. त्याचं आता आम्ही स्टिकरच काढतोय. किती वेळ झाला, अर्धा तास झालं स्टिकरलाच हे करतोय. तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला शॉर्टमध्ये वगैरे बघायला भेटेलच, व्यवस्थित छान असा एडिट वगैरे केलेला. तर <laughs> गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडून, नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा. खरी ही आमची मेहनत आहे काढण्याची. किती वेळ झालं पूर्ण ते हे काढत बसलंय. तर दुसरी जी Announcement आहे ती तुम्हाला थोड्याच वेळात कळेल, त्याच्यासाठी वेट करावं लागेल. आणि हे 2 दिवसापूर्वी डिसाईड झालं, प्लस एवढी धावपळ झाली. 2 दिवसापूर्वी डिसाईड झाल्यानंतर बनवून घेतला logo, logo बनवून घेतल्यानंतर परत ते हे अटॅच करण्यासाठी परत रात्रीचे 11-12 वाजले ते नाही का लावण्यासाठी भिंतीला, तर त्याच्यात वेळ गेला भरपूर. आणि आज सकाळ सकाळ आवरायचं म्हटलं तर सकाळ सकाळ गुढीपाडव्याची तयारी, गुढी वगैरे उभारायची होती, त्या गोष्टी प्लस मग हे आता आत्ता मला वेळ भेटलेला आहे. आणि आता आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी पोहोचेल ते काय माहीत नाही, कारण की अजून एडिटिंग वगैरे त्यालाही बराच टाईम जातो. सो चला, बापरे, रात्रीचे दुखतेत नको. अहो ह्याचं काहीतरी आहे ना, टॅक्ट असणार आहे दीदी. हा, आपण जास्त वेळ लावतोय त्याला, मला असं वाटतं. म्हणजे माझी आता मान दुखायला लागली. सो अथांग प्रयत्न करून आम्ही हे सगळं काढलेलं आहे आणि फायनल लुक आपला असा आहे. सो एकदा चेक करा कसा वाटतोय आणि मला कमेंटमध्ये सांगा. लावा ना. लाईटमध्ये असा दिसतो, विदाऊट लाईट जरा डार्क कलर दिसतो आणि लाईट लावल्यानंतर थोडासा फेंट दिसतो. पण मला हा के जो आहे तो खूप आवडलेला, त्याच्यामुळे मी हा सिलेक्ट केला logo. तर कसं वाटतंय हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बाकीच्या ज्या Announcement आहेत त्या मी नंतर करेल. अवस्था माझ्या पडला खाली परत. एवढा वेळ झालं चिकटवतोय, पडला खाली.
अंगात आले.
गुढी पण दिसती त्याच्यात. हे गाईज, तर दिवसभर ज्याची वाट पाहत होता तर हा आहे आपला लोगो. आता ह्याची मी लाईट ऑफ करून ठेवली आहे. सो मग त्याचा असा कलर दिसतो आणि लाईट लावल्यानंतर थोडासा लाईट कलर होतो. तर हा आपला लोगो आहे. तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये थोडासा अंदाज आलाच असेल आणि आपण भरपूर सारे शॉर्ट्स व्हिडिओ टाकणार आहे त्याच्यात तुम्हाला दिसेल. आणि इथून पुढे प्रत्येक प्रोडक्टवरती प्रत्येक ह्याच्यामध्ये आपला हा लोगो नक्कीच दिसेल तुम्हाला. लोगो कसा वाटला हे नक्की सांगा मला. ही फर्स्ट Announcement होती गुढीपाडवा. गुढीपाडव्यामुळे माझं खूप धावपळ झाली आज, कारण की इकडचं सगळ्या गोष्टी पहिले घरातलं आवरलं, गुढी वगैरे आवरली, त्यानंतर घरातलं, त्यानंतर लोगो वगैरे ह्या सगळ्या गोष्टींची तयारी केली. त्याच्यानंतर मेडिकलला गेले, मेडिकलमध्ये गुढीपाडव्याचं नारळ वगैरे फोडला. त्यानंतर तिकडून आल्यानंतर मग परत आमचं हे इनोग्रेशनचं थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन होतं. त्याच्यानंतर एक छोटीशी पार्टी होती आणि मग पार्टी करून जस्ट मी आत्ता आले. अजून मी कुणाला रिप्लाय दिलेला नाही आहे, कॉल रिसीव्ह करणं पॉसिबल झालं नाही मला. सो त्याच्यासाठी खरंच सॉरी. आणि हा आपला लोगो आहे. खरंच या दिवसासाठी मी खरंच खूप म्हणजे खूप दिवसांपासून वाट बघत होते की आपला एक छान असा लोगो असेल, स्वतःचा एक ब्रँड असेल आणि यासाठी खरंच म्हणजे मी खूप दिवसांपासून वाट पाहत होते आणि खरंच ते स्वप्न पूर्ण झाले. आणि आज मराठी नवीन वर्ष आहे. स्वप्न तुम्ही बघा, खूप मोठी मोठी बघा, पण लगेच मोठी झेप घेऊ नका. मी तर म्हणेल प्रत्येक छोट्या छोट्या स्टेपवरून जायला लागतं आणि <laughs> मग आपल्याला काहीतरी भेटतं. सो माझी एक स्टेप पूर्ण झालेली आहे. अजून आपल्याला भरपूर काही पुढे करायचं आहे आणि त्याच्यासाठी तुमचा प्रतिसाद मला नेहमी राहील एवढी तर गॅरंटी मला आहे, कारण हे सगळं तुमच्या प्रतिसादामुळेच शक्य झालेलं आहे. तर ही माझी एक स्टेप म्हणूयात आपण पूर्ण झाली आहे. तर अजून आपल्याला भरपूर गोष्टी बघायच्या आहेत, तर नेहमी माझ्यासोबत राहा. आणि दुसरी जी Announcement आहे जी तुमच्यासाठी स्पेशल होती, ती म्हणजे <laughs> आपली जी ऑफर होती गुढीपाडव्याची, जी की 20% ऑफ जो सेट कमी किमतीत भेटत होता आणि ह्याचा खूप जणांना फायदा झाला. संक्रांतीला काही म्हणजे काहींना पैशांचे इश्यू असतील किंवा काही कारणास्तव ज्यांनी ऑर्डर दिली नव्हती तर त्या सगळ्यांनी आत्ता गुढीपाडव्याला ऑर्डर दिलेली आहे, कारण की प्राईज आपली कमी झालेली आहे. सो त्यासाठी ही ऑर्डर अजून 5 ते 10 दिवस राहणार आहे. शक्यतो 10 दिवस ही आपली ऑफर राहणार आहे अजून चालू. त्याचं कारण असं की 2 दिवस माझे या लोगोसाठी वेस्ट म्हणजे बिझी होते मी, त्याच्यामुळे 2 दिवस खूप जणांचे कॉल रिसीव्ह झाले नाही, कोणी क्लासेसच्या डिटेल्ससाठी फोन केला होता, कोणी ह्याच्या डिटेल्स, प्रोडक्टच्या डिटेल्ससाठी कॉल केलेला, मेसेज केलेले, तर प्रत्येकाला रिप्लाय दिला गेला नाही आणि त्यांच्यासाठी आजची ऑफर त्यांना असं वाटेल की संपेल, तर ती नाही संपणार. ती 10 दिवस मी एक्सटेंड केलेली आहे, ते पण फक्त तुमच्या प्रेमासाठी. <laughs> एवढा छान प्रतिसाद दिला, त्यासाठीच मी 10 दिवस एक्सटेंड ऑफर केली आहे. आणि त्याच्यामध्येच इन्क्लुडेड म्हणजे दुसरी गोष्ट, ही तर खूप भारी आहे, जे आपल्या पहिल्या 10 ऑर्डर्स असतील, इथून पुढच्या 10 ऑर्डर्स, तर 10 ऑर्डर्सला एक माझ्याकडून सुंदर असं गिफ्ट दिलं जाईल. आता गिफ्टची चॉईस ही तुमची नसणार आहे, ती माझी चॉईस असेल. मी माझ्या चॉईसनुसार तुम्हाला गिफ्ट देणार आहे. सो तेही तुम्हाला, तुमच्यासाठी ही खूप खास ऑफर असेल. सपोज तुम्ही एक सेट केला तर त्याच्यावरती मी एक एक्स्ट्रा इयरिंग्स देऊ शकते, नथ देऊ शकते, जे मला वाटेल ते. ती चॉईस माझी असणार आहे, फक्त माझी. तर तुम्ही नक्की ऑर्डर करा आणि आपले खूप छान छान सेट आहेत. कुठेही तुम्हाला तक्रारीचं काही कारण भेटणार नाही, एवढी गॅरंटी देऊ शकते, कारण की आपले प्रोडक्ट्स खूप जणांना आवडलेले आहे. प्रत्येक रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करता येतोच असं नाही, वेळ नसतो आणि बऱ्याच गोष्टी, लॅक ऑफ टाईम, ह्या सगळ्या गोष्टींमुळे त्या तुमच्याशी प्रत्येक गोष्ट शेअर करता येतीच असं होत नाही. तर ह्या आपल्या 2 Announcement होत्या, बिग तीनही म्हणू शकता तुम्ही. आणि दुसरी गोष्ट क्लासेसच्या फीबद्दल, जे की मी गुढीपाडव्यानंतर वाढवणार होते, तर ती पण 10 दिवस तुमच्यासाठी एक्सटेंड केलेली आहे, तर त्याचाही लाभ घेऊ शकता. पण 10 दिवसांनी आपली फी वाढणार आहे हे मात्र खरं आहे. सो तुम्ही बुक करू शकता तुमची ऑर्डर म्हणा किंवा क्लासेसमध्ये तुमचं सीट कन्फर्म करू शकता. ठीक आहे, क्लास तुम्हाला जेव्हा वेळ होईल, पॉसिबल होईल तेव्हा आपण करून घेऊयात. आणि त्याचं क्लासेसचं टेन्शन घेऊ नका, शिकवण्याचं टेन्शन घेऊ नका. मी पूर्ण माझं 100% देऊन मी तुम्हाला शिकवणार आहे, कारण की मला पण स्वतःला खूप इच्छा आहे की जसं या बिझनेस थ्रू आपण कमवू शकतो किंवा दुसरी गोष्ट आपल्याला आवड म्हणून घरी वेळ जात नसेल किंवा काहीतरी वेगळं काहीतरी करण्याची इच्छा असेल त्यांच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. स्वतःसाठी बनवा छान छान नवीन डिझाईन आणि स्वतः घालू शकता. नवीन साडी असेल तर कस्टमाइज करू शकता, स्वतःच्या आवडीसाठीही म्हणजे क्लासेस तुम्ही करू शकता. सो तुमच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला कसं काय करायचं आहे. तर एवढा छान प्रतिसाद दिला आणि हा आपला गुढीपाडव्याचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आपला logo कसा वाटला याच्याबद्दलही कमेंटमध्ये सांगा. चलो बाय, स्टे ट्यून.